सर्वांना लक्ष्मी प्राप्ती, धनलाभ याबद्दल खूप उपाय हवे असतात. त्यासाठी आज मी एक असा उपाय तुम्हाला सांगणार आहे, एक अशी गोष्ट किंवा एक असा मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे, जो जर का घरातल्या सर्वांनी केला ना तर नक्कीच तुम्हाला धनलाभ हा होतोच. असं म्हटलेलं आहे की ह्यानी तुम्हाला कुठे ना कुठे मार्ग सोपे होतात आणि तुम्हाला तुमच्या अडचणींपासून निवारणही मिळू लागतं. काय करायचं आहे नक्की, पण त्यासाठी घरातल्या सर्वांनी ही गोष्ट करायला हवी. सर्वांमध्ये एखाद्याला विश्वास जरी नसेल तरी कमीत कमी त्याला थोड्या वेळासाठी तरी तेवढी गोष्ट म्हणायला लावावी. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीपैकी एकाही वेळेस तुम्हाला एक माळ घ्यायची आहे. माळ न-, नसेल तर दहा मिनिटं बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अशा पद्धतीने एकशे आठ वेळा माल, माळ जप करायची आहे. फक्त श्री स्वामी समर्थ न करता श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. त्याचबरोबर घरातल्या एका कोणत्या तरी व्यक्तीमध्ये, त्यामध्ये, अ, घरातली कुलस्त्री असू शकते, तुमची सासू असू शकते, तुमचे सासरे असू शकतात, तुमचे पती किंवा तुम्ही स्वतः किंवा जो जे कोणी तुम्ही म्हणजे आहे तुमच्या घरातल्या कोणत्या तरी एका व्यक्तीने बसून दिवसाचे हजार हजार वेळा जर का ह्या मंत्राचा जप केला तर तुम्हाला धनप्राप्तीही होते. धनप्राप्ती म्हणजे धनलाभ अशा पद्धतीने की तुमचे फायनान्शियल प्रॉब्लेम सुटू लागतात, तुम्हाला त्यातनं मार्ग मिळू लागतो. आणि त्याचबरोबर आपण आपल्या सर्व इष्टदेवतांकडे प्रार्थना तर करतोच, पण आपल्यासाठी आपले स्वामी सगळ्यात मोठे आहेत. सगळ्या गोष्टी तारण हरता म्हणजे तारण, अ, करतात ना आपले, सगळ्या गोष्टी आपल्या सॉल्व्ह करतात, ते करणारे आहेत. त्यामुळे स्वामींचा ह्या मंत्राने इतका तुम्हाला रिझल्ट मिळेल. घरातल्या एकाने हजार वेळा करायचा, हजार म्हणजे अकरा माळी किंवा दहा माळी, अकरा माळी करू शकतात आणि बाकीच्यांनी कमीत कमी पाच ते दहा मिनिटं जप करायचा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.